लोकशाही ही फक्त निवडणुकांची प्रक्रिया नाहीये, तर ती मूल्यांची, विचारांची आणि सभ्य संवादाची संस्कृती आहे. मात्र अलीकडील काळात ज्या पद्धतीनं राजकारण केलं जाते, विशेष करून भाजपकडून, त्यातून या मूल्यांची झालेली धूळधाण दिसून येते. एका खाजगी संवादाला राजकीय हत्यार बनवणं, मुद्दाम आक्षेपार्ह संदर्भ देऊन समाजात द्वेष निर्माण करणं आणि वैयक्तिक चरित्रहननाचा स्तर गाठणं या सगळ्याच गोष्टी राजकारणाला कोणत्या दिशेनं घेऊन जात आहेत हा गंभीर प्रश्न आपल्यासमोर उभा राहतोय. जबाबदार पक्षांकडून संयम, विवेक आणि सुसंस्कृत संवादाची अपेक्षा असते. मात्र भाजपकडून जे सुरू आहे ते केवळ निवडणुकीत मतं मिळवण्यासाठी कोणत्याही थराला जाण्याचं चित्र उघड करतंय असं बोललं जातंय. याचंच अजून एक उदाहरण आजच्याच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. Shiv Sena Thackeray गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या नव्याने प्रकाशित झालेल्या पुस्तकावरून राजकीय वादाला नवा अध्याय मिळालाय. आर्थर रोड जेलमध्ये असताना आलेल्या अनुभवांवर आधारित असलेले हे पुस्तक वैयक्तिक आणि राजकीय संघर्ष याचा मिलाप आहे. मात्र या पुस्तकाच्या निमित्तानं सुरू झालेली टीका पुन्हा एकदा राजकारणातील शाब्दिक अधपतनाकडे इशारा करते. भाजपचे आमदार nitesh rane यांनी पुस्तकावर सडकून टीका करत मातोश्रीतला नरक असं दुसऱ्या भागाचं नाव सुचवलंय. ही टीका केवळ बोचरी नव्हे तर वैयक्तिक टोल्यांची सीमारेषा ओलांडणारी ठरते. राऊत यांच्या वैयक्तिक अनुभवावर आधारित लिखाणाला असा व्यक्तिगत आणि कौटुंबिक स्वरूपाचा आक्षेप घेतल्याने चर्चेचा दर्जा स्पष्टपणे खालावलेला दिसतोय. याच वेळी राणेंनी ठाकरे गटाच्या प्रचार मोहिमेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. ही मोहीम शिवसेनेसाठी आहे की आदित्य ठाकरे यांना वाचवण्यासाठी? अशा स्वरूपाच्या टीकांनी राजकीय संवादात गंभीर मुद्द्यांऐवजी वैयक्तिक हेतूंवर अधिक भर दिला जातो. पुढे ते म्हणाले की उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचा बाजार उठलेला आहे आणि शिवसेनेतील खरे शिवसैनिक आता महायुतीकडे वळतायत. याचा अर्थ नेमका काय, तर या टीकेतून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे महाराष्ट्रातील राजकारणात शाब्दिक खालची पातळी गाठली जाते. आधीच पक्षांतर्गत फूट, आरोप प्रत्यारोप आणि छुप्या मोहिमा यामुळे जनतेमध्ये संभ्रम निर्माण होत असतानाच आता टीकेची भाषा अधिकच कटू आणि वैयक्तिक होत चालली आहे. नरकातला स्वर्ग हे संजय राऊत यांचं अनुभव कथन असू शकतं, त्याचं समर्थन किंवा विरोध राजकीय दृष्ट्या केला जाऊ शकतो, पण त्याच्या निमित्तानं मातोश्री सारख्या प्रतिकात्मक स्थळांवर असं बोलणं म्हणजे केवळ राजकीय असहिष्णुतेचं लक्षणच आहे असं म्हणावं लागेल. या एका प्रकरणावरून इतकं मात्र नक्की कळतंय की आजचं राजकारण मुद्द्यांवर आधारित राहिलेलंच नाहीये. आता टीका वैचारिकतेपेक्षा वैयक्तिकतेवर अधोरेखित होत आहेत. मतदार म्हणून आपण केवळ भाषेचा विचार करू नये, तर त्या भाषेमागची पातळी आणि हेतू ओळखण्याची आपल्याला गरज आहे असं म्हणावं लागेल. यावरून भाजपनं राजकारणाला खालच्या पातळीवर नेलंय का असे प्रश्न अनेकांच्या मनात घर करून आहेत. त्यासाठी एवढाच मुद्दा नसून अजून चार कारणं आहेत. त्यातीलच पहिलं कारण म्हणजे वैयक्तिक टीका आणि बदनामीचा पॅटर्न.
राजकारणात मतभेद असू शकतात, पण भाजपकडून टीकेचा सूर अनेकदा वैयक्तिक पातळीवर जातो. चोर, धोकेबाज, नाकाम मुलगा, कुटुंबशाही अशा भाषांचा सातत्यानं वापर हा विरोधकांच्या राजकीय भूमिकेवर नव्हे तर त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर प्रहार करण्याचं चित्र उभं करतो. दुसरं कारण म्हणजे ईडी, सीबीआय वापराचं राजकारण. भाजपच्या राजवटीत केंद्रीय यंत्रणा जसं की ईडी, सीबीआय यांचा वापर विरोधकांना टार्गेट करण्यासाठी होत असल्याचा आरोप वारंवार होतोय. तुरुंगात टाकणं, चौकशीचे धाक आणि निवडणुकीपूर्वी कारवाई हे सर्व राजकीय दबावासाठी वापरलं जात असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. तिसरं कारण म्हणजे प्रचारात अपमानास्पद भाषा. प्रचार सभांमध्ये वापरली जाणारी भाषा अधिकाधिक आक्रमक आणि विखारी झाली आहे. पंतप्रधान मोदींसह अनेक नेते नामदार, कामदार, माफिया परिवार अशा भाषेचा वापर करतायत, ज्यामुळे ही भाषा मतदारांच्या मुद्द्यांवर न बोलता विरोधकांचा उपहास करण्यातच अडकते असं बोललं जातंय. चौथं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे धर्म आणि राष्ट्रवादाचा वापर. भाजपचा प्रचार अनेकदा देशभक्ती आणि धर्माभोवती फिरतो. विशेष करून नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत बटेंगे तो कटेंगेचा नारा देत भाजपनं हिंदूंना घेरलं. बरं, तेवढ्यावरच हे थांबलं नाही, त्याशिवाय जो विरोध करतो तो देशद्रोही असा लेबल लावून बदनाम करणं हा पण एक ट्रेंडच झालाय असं बोललं जातंय. भाजपनं राजकारणात एक प्रकारचं आक्रमकतेचं आणि अपमानाचं सौंदर्यशास्त्र तयार केलं आहे, ज्यात वैचारिक चर्चेपेक्षा भावनिक आणि वैयक्तिक प्रहारांना प्राधान्य दिलं जातं. हे केवळ विरोधकांच्या दृष्टिकोनातूनच नव्हे तर लोकशाहीच्या दर्जाच्या दृष्टीनंही चिंतेचं आहे असं म्हटलं जातंय. नरकातला स्वर्ग हे पुस्तक एखाद्या राजकीय व्यक्तीचं वैयक्तिक कथन असलं तरी त्यावरून जे राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत ते केवळ संजय राऊत यांच्यावरची टीका नाहीये, तर ती लोकशाहीच्या संवाद पद्धतीवरची धोक्याची घंटा आहे. या सर्व प्रकरणांवरून इतकं स्पष्ट दिसतं की आजचं राजकारण विचारांवर आधारित राहिलेलं नाहीये. आता व्यक्ती, घराणं, भावना आणि भीती यांच्यावर आधारित राजकारणच अधिक प्रभावशाली ठरतंय. आणि दुर्दैव म्हणजे याचं नेतृत्व सत्ताधारी पक्ष करताना दिसतोय, ज्यांना आपण मतदारांनी निवडून आपलं राज्य त्यांच्या हातात दिलंय. शेवटी मतदार म्हणून आपली जबाबदारी वाढलीये. केवळ काय बोललं गेलंय ते नव्हे तर ते का आणि कशासाठी बोललं जातंय याचा विचार करण्याची ही वेळ आहे असं म्हणावं लागेल. या सर्वावरून तुम्हाला काय वाटतं? खरंच राज्याचं राजकारण ढवळून निघालंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D Marathi subscribe करायला विसरू नका.